नमस्कार मित्रांनो, अ, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं आपलं स्वागत करतो. आणि आम्ही बसलेलो आहोत, कालवडी हिंडवायला घेऊन आलेलो आहोत आणि इथं वड्याला बसलो आहोत. हिरवी गर्द झाडे आपण पाहू शकता पाठीमागे. हे लिंबाचं हिरवं गर्द झाड आहे. प्रत्येक झाडाचं ना काही ना काही वैशिष्ट्य आहे. हे हिरवं गर्द असणारं लिंबाचं झाड बारा महिने वर्षातील असंच हिरवंगार असतं आणि खूप मोठ्या प्रमाणात याची अ, सुंदर अशी सावली पडते आणि अ, याच्यातून अ, हे अ, खूप औषधी वनस्पती आहे अ, आणि याच्यापासून अ, खूप काही अ, फायदा आहे. पित्त झाले असेल तर याच्या काड्या खाव्या असं जुनी लोक सांगतात. याची काडी एखादी मोडायची आणि त्याच्यातून अ, त्याने दात घासावे आणि ती चावून जर खाल्ली तर त्याचा थोडासा रस अ, पिला तर आपलं असणारं पित्त जळून जाते असं जुनी लोक सांगतात. आणि या निसर्गामध्ये ना यार खूप अशी अ, वैशिष्ट्ये आहेत. खूप असा अ, मानवजातीला आणि ह्या मानव प्राण्याला आणि ह्या पृथ्वीवरील सर्व मानव प्रजातीला अ, वरदान अशा अनेक गोष्टी आहेत. परंतु अ, लोकांनी याचं भान ठेवलं पाहिजे. पैशाच्या मागे न धावता या निसर्गावरती प्रेम केलं पाहिजे. आपण निसर्गावरती एवढं अतिक्रमण केलेलं आहे, एवढं आक्रमण केलेलं आहे की अ, सांगता सोय नाही आहे. आपण अनेक प्रकारे या निसर्गावरती, या पृथ्वीवरती अ, खूप वेदनादायी असे अ, हमले करतोय आणि खूप अ, भयानक अशी परिस्थिती करून ठेवली आहे. आपल्याला अशी अ, जी फायदा देत नाहीत असं आपण म्हणतो, अशी झाडं नको आहेत आपल्याला. आपल्याला जे फायदे देतात, जसे की आता आंबे एक्स वाय झेड थोडीशी लावतात खाण्यापुरती, परंतु इतर झाडे, द्राक्षाची बाग पाहिजे, आंब्याची पाहिजे, द्राक्षाची बाग पाहिजे, अ, डाळिंबाची पाहिजे, अ, केळीची पाहिजे, जी उत्पन्न देतील, जे आपल्याला मार्केटमध्ये विकता येईल, अशाच वनस्पतींना लोक आजकाल किंमत देत आहेत. आणि याच्याच अ, थोडक्यात सांगायचं झालं तर अ, हे अ, जे लोक आहेत ना, हे पैशाच्या मागे धावत आहेत आणि हे कृत्रिम सर्व ही निस वनस्पती आहेत त्या पण, परंतु त्या वनस्पती या त्याच्यावरती प्रक्रिया करून डेव्हलप केलेल्या आहेत. त्यामुळं जे ओरिजिनल आहे, जे नैसर्गिक आहे, त्याचा जो लाभ आहे आणि त्याचे जे फायदे आहेत ते याच्यातून पन्नास टक्केही आपल्याला भेटत नाहीत. आपण केळी खातो देशी, आपल्याला आज मार्केटमध्ये काहीच भेटत नाही आहे. तर सांगायचा विषय म्हणजे निसर्गावरती या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे असं आपणाला एक कोणते तरी कवी सांगून गेलेत. अ, परंतु मी आज आपणाला एवढं सांगेन की या जन्मामध्ये आणि येणाऱ्या पुढच्या भावी अनेक जन्मांसाठी या निसर्गावरती, या झाडांवरती प्रेम करावे. याच्यातून आपल्याला अ, आनंद तर भेटेलच, परंतु अ, खूप काही मोठं आपल्याला अ, शिकण्यासारखी गोष्ट आहे आणि आपल्याला खूप काही हा निसर्ग देतोय. तर धन्यवाद. लाईक करा आवडल्यास, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.